प्रथमता आपणास सांगू इच्छितो की आदरणीय बिपीनदादा साहेब यांच्या चौसष्टव्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यामध्ये प्राथमिक माध्यमिक विद्यालयामधील आर्थिक दुर्बल गरीब विद्यार्थी की जे गरजू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आदरणीय दादांनी जो मदतीचा हात पुढे केलेला आहे सालाबाद प्रमाणे याही वर्षी त्यांनी या तालुक्यातील संपूर्ण

रोशनी है उसमें ही तो जिंदगी है पाओ शिक्षा पाओ स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन वो जो शिक्षा पा गया है, वो ही आगे